नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 9 नोव्हेंबर 2024 आणि आजपासून परत शेतकऱ्यासाठी मेसेज द्यायचा, कारण की शेतकऱ्याच्या फोन यायले, आभाळ येईल आणि पाऊस येईल का? सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, शेतकऱ्यांना पाऊस काय येणार नाही, उलट थंडीमध्ये वाढ होत जाणार आहे, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. म्हणून आता विशेष म्हणजे थंडीमध्येच वाढ होत जाणार आहे, म्हणून खास करून शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तो पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, राज्यामध्ये आता काय पावसाचं वातावरण नाही, फक्त अंशतः ढगाळ राहणार आहे. रात्रीच्या मात्र थंडी राहणार आहे, पण थंडी राहत असताना म्हणजे वातावरणामध्ये धुळीचं प्रमाण थोडं असणार आहे, धुक्याचं असणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे आज आहे तारीख 9 नोव्हेंबर 2024 आणि हे मी जे या ठिकाणाहून अंदाज देत आहे हे माझं जवळपास हे 18 एकरचा प्लॉट आहे. म्हणजे इथं 8 एकर आणि तिकडे 10 एकर आहे, म्हणजे 8 एकरचं हे. आणि हे 8 एकरचं कंप्लीट 23 ऑक्टोबरची पेरणी केलेली आहे. आणि 23 ऑक्टोबरच्या पेरणीमध्ये हे जे चणा आहे एकरी आम्ही 50 किलो पेरलेलं आहे आणि अंतर आहे 16 इंचाचं पेरलेलं आहे. आणि या ठिकाणाहून शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे. म्हणजे पेरताना खूप दाट पेरला. पेरल्याच्या नंतर सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतो की चना पेरते वेळेस काय करत जा, रासण्या करत जा, म्हणजे ट्रॅक्टरनं नसा आवताना कशानं रासण्या केल्याच्या नंतर काय बघा, ही त्याची जर्मिनेशन बघा, याला पाणी दिलेलं नाही पण परत पाणी सुरू केलेलं आहे. हे पाठीमागून लगेच पाणी 3-3 घंट्याचं सुरू केलेलं आहे. आता हे पाणी उद्या पलटी इकडे येणार आहे, म्हणून हे सर्व शेतकऱ्याला सांगतो. म्हणजे आता सर्व शेतकऱ्याला सांगतो, असा ह्या कंडिशनमध्ये देखील पाणी देता येते. आणि पाहू शकता 16 इंच पेरणी केलेली आहे आणि अंतर बघा आणि किती दाट आहे, म्हणजे एका एका ठिकाणी म्हणजे अर्ध्या फुटामध्ये 4 झाडं येतं, म्हणजे इतकं दाट आहे. आता हे 1 फूट आहे, ते 1 फुटामध्ये 1 2 3 4 5 6 झाडं आहेत. जरी 3 मेले तरी 2 जरी शिल्लक राहू शकते. म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हरभरा पेरणी करत असताना पहिलं पाणी द्यायचं असेल तर जमिनीमध्ये ओलीला ओल जाईपर्यंत द्या, म्हणजे ओलीला ओल गेल्याच्या नंतर बंद करून टाका, असं एकदम पाणी साचलं नाही पाहिजे. आणि फक्त जमिनीमध्ये ओलीला ओल जाईपर्यंत हे द्या. आणि शेतकऱ्याला सांगू इच्छितो याच्यानंतर लगेच काय करा, बुरशीनाशकाची एक चांगल्या फवारणी करा. आणि हे माझं जवळपास 18 एकरचा प्लॉट आहे, जवळपास ही इथं 8 आहे आणि तिकडे 10 एकर आहे, म्हणजे 18 एकर चणा आहे. आणि ही जात आहे 81, इन्वेज 81, इंदोरची जात आहे, मध्य प्रदेशची. मध्य प्रदेशमध्ये ही जात खूप चालते, म्हणून यावर्षी मुद्दामून केली. आणि नंतर तुम्हाला ज्यावेळेस ॲव्हरेज निघेल त्यावेळेस मग बघू शकता. पण हे जर्मिनेशन देखील खूप चांगलं आहे ह्या जातीचं, हे पाहू शकता. म्हणजे किती म्हणजे खूप इतकी दाट निघाली, जर्मिनेशनसुद्धा बघा याचं म्हणजे खूप दाट आहे. आणि ह्या ठिकाणून खास करून शेतकऱ्यासाठी चण्यासाठी म्हणजे पाणी देण्यामुळे खास करून अंदाज दिलेला आहे. पाऊस काय येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची नाही. तुम्ही काय करा, स्प्रिंकलर असेल तर तुम्ही पाणी द्या, फक्त हरभऱ्याला मोकळं पाणी जमत नाही म्हणून हे लक्षात घ्यायचं.
आणि ढगाळ वातावरण आहे म्हणून चण्याला एक चांगलं बुरशीनाशक आणि एखादं कीटकनाशक मारा. आणि हे बघा, हे शेतामध्ये काय केलं, उभं पेरलेलं आहे आणि आडवे ताससुद्धा ना इतकं दाट पेरलेलं आहे. म्हणजे हरभरा इतकं दाट असावं, तुम्हाला सांगतो, पूर्वज म्हणतात पहिले की वरी प्लेट जर फेकली तर अशी वर तरंगा. बघू शकता किती दाट आहे, म्हणजे इतकं दाट हरभरा पेरलं आहे. आणि कंप्लीट हे 16 दिवसाचा प्लॉट आहे, 23 ऑक्टोबरचा आहे. आणि सर्व शेतकऱ्याला सांगतो की ढगाळ वातावरण राहणारे, पाऊस काय येणार नाही, म्हणून हा देखील अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा. लगेच तो आणखीन 2 दिवसांनी परत दररोज 2-2 दिवसाला अपडेट दिल्या येईल, म्हणून हे लक्षात द्यायचं. नसतं काय होईल, काही यूट्यूबवाले काय करतात, माझे गेल्या वर्षीचे जुनेच व्हिडिओ अपलोड करायला, म्हणून खास करून परत 2-2 दिवसालाच अंदाज देण्याला सुरुवात केली. धन्यवाद.